अध्यक्ष महोदय हा सचखंड गुरुद्वारा जो नांदेडचा आहे हुजूर साहेब गुरुद्वारा फार प्राचीन जुना गुरुद्वारा आहे आणि गुरु गोविंद सिंगांची समाधी त्या ठिकाणी आहे शेवटचे गुरु सिख समाजाचे हे गुरु गोविंद जी राहिले त्यानंतर गुरु ग्रंथ साहेबांनाच त्या ठिकाणी गुरु मानून नंतर आपला कल्पना आहे की डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या कारकिर्दीमध्ये या गुरुद्वारा संदर्भामध्ये तीनशे वर्ष गुरुग्रंथ साहेबांना पूर्ण झाल्यानंतर मोठा सोहळा हा नांदेडला संपन्न झाला अध्यक्ष महोदय या गुरुद्वारामध्ये जागतिक स्तराहून बरेचसे लोक दरवर्षी दर्शनाला येतात आणि खूप मोठी म्हणजे अमृतसर नंतर नांदेडचा हा गुरुद्वारा फार प्रख्यात आहे शीख समाजाच्या भावनेचा प्रश्न आहे मुद्दा असा आहे हा कायदा राज्य शासनाचा ऍक्ट आहे हा ऍक्ट फार जुना आहे आणि हा ऍक्ट अमेंड करण्यासंदर्भामध्ये मध्यमध्ये अशा त्रुटी होत्या की ज्यामुळे प्रशासकीय कारवाई करण्यासंदर्भामध्ये खूप प्रॉब्लेम मधल्या काळात निर्माण झाले मग तो कायदा कसा असावा ऍक्ट कसा असला पाहिजे आणि हा ऍक्ट नंतर करत असताना कोणाला सल्ला घेतला पण शीख धर्मियांचे स्वतःचे काही भावना आहेत गुरुद्वारा संदर्भातली जी काही पवित्र न्यु, न्यु, भावना सर्वांची त्यामध्ये कुठल्या अन्य राजकीय त्याच्यामध्ये कुठला लवलस न येता हा सगळा व्यवस्थितपणे कारभार चालला पाहिजे ही त्याच्या मागची भूमिका आहे आमचं म्हणणं एवढंच आहे की या नियुक्त्यांमध्ये कुठलंही राजकारण कारण शेवटी हा विषय धार्मिक भावनांचा विषय आहे शीख समाजाच्या धार्मिक भावना इथे गुंतवलेल्या आहेत मुख्यमंत्र्यांकडे अनेक डेलिगेशन भेटली आहेत मध्यंतरीच्या राष्ट्रीय पातळीवर पार्लमेंटपर्यंत हा विषय मध्यंतरीच्या काळात गेला होता आमचं म्हणणं एवढंच आहे हा अतिशय महत्वाचा आणि त्यांच्या भावनेचा प्रश्न आहे याच्यामध्ये आधी कुठलाही त्याच्यामध्ये म्हणजे राजकीय याच्यामध्ये काहीच प्रश्नच उद्भवत नाही आमचं म्हणणं की नॉमिनेशनची जी तुमचं जे विचार चाललेला आहे की मुना ऍक्ट सेक्शन इलेवन जो वापरताय तो न वापरता निवडून आलेल्या प्रतिनिधीच्या मधून निवडून अध्यक्ष निवडावा एवढीच त्यांची मागणी आहे